मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ खूप अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आमीर खानने rahul gandhi आणि काँग्रेस ह्या दोघांना पण मित्रांनो एक्सपोज केलेला आहे. आता भारतामध्ये जर तीन खान म्हटले, आमीर खान, सलमान खान आणि शाहरुख खान, यामधील दोन खानावरती नेहमी अनेक विविध आरोप हे भारतामधून लावले जातात की ते पाकिस्तान प्रेमी आहेत, हे ते. आता आपल्याला नेमकं हे बघायचंय की कशा प्रकारे आमीर खानने काँग्रेस आणि राहुल गांधीचा अजेंडा एक्सपोज केलेला आहे, ते आपण सगळं काही प्रूफमध्ये मित्रांनो बघणार आहोत. बघा, 2-3 दिवसापूर्वी रजत शर्माने एक इंटरव्ह्यू ऑर्गनाईज केला होता त्यांच्या इंडिया टीव्हीवरती आपकी अदालतमध्ये, आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आमीर खान यांना एक प्रश्न विचारला गेला.
हिंदुस्तान की फिल्म हिस्ट्री आप उठा के देख लीजिए, हमेशा हम लोग को sensor board कहती है कि आप पड़ोसी मुल्क बोलिए, आप उसका नाम नहीं ले सकते। तो पहले जमाने में आता था कि वो पड़ोसी मुल्क का हमला हो गया है और पड़ोसी मुल्क ये कर रहा है, तो हम लोगों को अलाउड नहीं था, फिल्म वालों को ये हमको बोलना अलाउड नहीं था कि ये पड़ोसी मुल्क आप नाम नहीं ले सकते। क्या आपको पता है कि सरफरोश, जो मेरी फिल्म है सरफरोश, वो पहली फिल्म है इतिहास की जिसमें हमने खुल के पाकिस्तान का नाम लिया है, आईएसआई का नाम लिया है खुल के।
आणि या ठिकाणी आमीर खान, सलमान खान, शाहरुख खान ह्या तिन्ही खानाने या विषयावरती कुठलंही भाष्य केलं नाही. मग याला उत्तर देताना आमीर खान जे बोलले तेच मित्रांनो ह्या काँग्रेसचं, राहुल गांधींच्या पार्टीचं, राहुल गांधीचं सत्य आहे, तुम्ही समजून घ्या. त्यावेळेस आमीर खान बोलले होते की सेन्सॉर आम्हाला सांगतंय, आम्हाला सेन्सॉर म्हणायचं की पाकिस्तानचं एक दुश्मन मुल्क म्हणून, शत्रू म्हणून तुम्ही नाव घेऊ शकत नाही. तुम्ही त्याला पडोशी मुल्क म्हणा, पण त्याला तुम्ही दुश्मन मुल्क, शत्रू मुल्क पाकिस्तान म्हणून तुम्ही त्याला बोलू शकत नाही, तुम्ही त्याचं नाव तसं पिक्चरमध्ये घेऊ शकत नाही. हे स्पष्ट वक्तव्य आहे आमीर खानचं. आता मित्रांनो आपण हे सगळ्या गोष्टी पडताळून बघूया. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला, त्यावेळेस सगळ्यात मोठी घटना होती ते म्हणजे भारताची फाळणी. पाकिस्तान, भारत असे दोन तुकडे हे धर्मावरती पडले गेले, त्याला टू नेशन थेरी म्हणतात. मग ह्या दोन देश हे वेगळे वेगळे झाले, त्यावरती कधी कुठला पिक्चर नाही आला किंवा कधी कुण्या या विषयावरती कोणी जे बॉलिवूडच्या माध्यमातून बोलायचा कोणी प्रयत्न केला नाही. नेहमी त्यावेळेस हे गाणे गाजले होते ते म्हणजे पंडित नेहरू, महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्यावरती गाणे त्यावेळेस निघायचे बॉलिवूडमधून, म्हणजे मुंबई या ठिकाणातून हे गाणे सगळे देशभर चालायचे.
पण त्या फाळणीविषयी, त्या फाळणीच्या बाबतीमध्ये कधीच कुठली गोष्ट हे बॉलिवूडच्या माध्यमातून लोकांसमोर हे आले नाही. आणि त्यावेळेसच बघा 1971ला ज्यावेळेस भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं त्या युद्धाच्या वेळेस मात्र थोडीशी ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक पिक्चर आला होता. त्यामध्ये त्या ठिकाणी भारताचं पाकिस्तानच्या युद्धानंतर त्यांनी हिंदुस्तान की कसम नावाचा पिक्चर निघाला 1973ला. 71चं युद्ध झालं आणि 73ला हा पिक्चर सिनेमा टॉकीजमध्ये आला, हिंदुस्तान की कसम. यामध्ये प्रथमतः पाकिस्तानचं शत्रू राष्ट्र म्हणून उल्लेख झाला, फक्त त्यावेळेस एक वेळेस. त्यानंतर परत त्या गोष्टी टाळल्या गेल्या आणि 1999 पर्यंत पाकिस्तानला पडोशी मुलकच म्हणून हे पिक्चरमध्ये सांगायचा कायदा हा पूर्वी ज्यावेळेस 1947ला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आणला होता. पंडित जवाहरलाल नेहरूच्या ह्या अटीमुळं, ह्या कायद्यामुळं की तुम्ही पाकिस्तानला दुश्मन म्हणू नका, तो तुमचा शत्रू नाही, तुमचा शत्रू म्हणू नका. पण याच्या उलट पाकिस्तानमध्ये जे पिक्चर आले होते त्यामध्ये पाकिस्तानामध्ये दाखवून दिलं होतं की भारत तुमचा शत्रू आहे. उलट भारतामध्ये ह्या गोष्टी चालल्या नाहीत, भारतामध्ये ह्याच गोष्टी चालल्या की भारत त्याला तुम्ही पडोशी मुल्क म्हणा, पण तुम्ही त्याला दुश्मन राष्ट्र पाकिस्तान म्हणून तुम्ही पिक्चरमध्ये याचा उल्लेख करू शकत नाही. त्यावेळेस त्याचा कायदा होता आणि तो कायदा हा काँग्रेसनंच काढलाय. मग ज्या वेळेस हा काँग्रेस कायदा असा काढू शकतं आणि काँग्रेसच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी झाल्यात मित्रांनो भारतामध्ये, त्या सगळ्या गोष्टी ह्या पाकिस्तान धार्जिणी आहेत. ते POK देण्यापासून ते इंदिरा गांधीनं जे सैन्य पकडले होते युद्धामध्ये ते परत करण्यापर्यंत जे काही चाललंय का चालवलं गेलंय ते म्हणजे फक्त पाकिस्तानच्या हितामध्ये. आणि आता आमिर खाननं पुढली गोष्ट बोलली होती की त्याचा प्रथमतः पाकिस्तान म्हणून एक दहशतवादी म्हणून ISIचं आम्ही नाव सरफरोश या पिक्चरमध्ये मीच घेतलंय असं जे म्हणणं होतं ते म्हणणं होतं आमिर खानचं. मग मित्रांनो त्या ठिकाणी 1999 मध्ये आमिर खाननं ज्यावेळेस सरफरोश पिक्चर काढला त्यामध्ये त्यांनी हे नाव घेतले होते. मग त्यावेळेस तुम्हाला प्रश्न पडला असेल की आतापर्यंत ह्या गोष्टी होऊ शकल्या नाहीत, मग आता आमिर खाननं सगळ्या शासनाला, सगळ्या सरकारला त्यांनी अंगावर घेऊन ह्या पिक्चर काढलाय का?
असं अजिबात नाही. कारण 1999ला अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. 1999 पासून 2004 पर्यंत अटलजीचं सरकार होतं आणि त्यावेळेसच जे काही पिक्चर निघाले त्या पिक्चरमध्ये त्याच परेडमध्ये पाकिस्तानचं नाव पाकिस्तान म्हणूनच घेत होते आणि ते आतंकवादी मुल्क म्हणून पाकिस्तानचं ते नाव घ्यायचे. ते पिक्चर होते सरफरोश 1999 अटल बिहारी वाजपेयी असताना, पुकार 2000, त्यानंतर मा तुझे सलाम, गद्दर, LOC. हे जे पिक्चर आहेत यामध्ये डायरेक्ट त्यांनी सांगितलेलं आहे, खून मांगे तो चीर देंगे, काश्मीर मांगे तो चीर देंगे. अशा गोष्टी, असे जे काही त्यावेळेस वाक्य होते, विधान होते त्या पिक्चरमध्ये मित्रांनो आले. आणि गद्दर पिक्चर नंतर पूर्ण पाकिस्तानमध्ये गदर केला होता. तो काळ होता अटलजींचा, म्हणून त्याच पिरियडमध्ये हे असे पिक्चर्स मित्रांनो तुमच्या आमच्या भेटीलाही येऊ शकले. आणि त्यानंतर 2004 नंतर परत भारतामध्ये काँग्रेस सरकार आलं आणि काँग्रेस सरकार आल्यानंतर जो काही चाललं होतं 10 वर्ष 2004 पासून 14 पर्यंत, म्हणजे पाकिस्तानचे जे काही कलाकार आहेत ते भारतामध्ये येऊन काम करू लागले, ते भारतामध्ये येऊन गाणे म्हणू लागले, ते भारतामध्ये येऊन खेळू लागले. म्हणजे पाकिस्तानसाठी भारतानं काही आपलं जे काही बाजारपेठ आहे बॉलिवूडची त्याने ओपन केले होते आणि या ठिकाणी पाकिस्तानी कलाकार मनसोक्त येऊन राहू लागले आणि आपला अजेंडा या ठिकाणी कायम करू लागले. मग आता 2004 पासून 14 पर्यंत आणि 99 ते 2004 पर्यंत जे काही काँग्रेस काळ होता त्या काळामध्ये पाकिस्तानचं लालन पालन म्हणा किंवा लांगुल चालन म्हणा या ठिकाणी या लोकांनी केलं. या लोकांना या माध्यमातून साध्य काय करायचं होतं हे माहिती नाही, पण ह्या सगळ्या लोकांना उशिरा का होईना, कुठल्याही माध्यमातून का होईना, आमिर खानने एक्सपोज करायचा प्रयत्न केलाय आणि त्यांनी स्पष्ट एक्सपोज करून सांगितलंय की आम्ही पिक्चरमध्ये पाकिस्तानचं नाव सुद्धा घेऊ शकत नव्हतो. आणि आता मित्रांनो एक अशी वेळ आलेली आहे की यांना मीडिया समोर येऊन हे बोलताना भीती वाटत नाही. याचं कारण काय, आता ही भाजपचं सरकार आहे आणि आता ही मोदी सरकार आहे, म्हणून त्या ठिकाणी आमिर खान ओपनली सेन्सॉर बोर्डाला अंगावर घेत आहे. कारण काय, sensor board कोण चालवते, भारत सरकार चालवत आहे. आणि अशा वेळेस भारत पाकिस्तान विषयीच्या पिक्चरमध्ये कुठलेही बंधनं येत नाहीत, कारण का सरकार हे भाजपचं आहे. ज्यावेळेस सरकार भाजपचं जाईल परत हे निर्बंध परत या बॉलिवूडवरती लादले जातील.
म्हणजे काँग्रेसची नीती काय आहे, काँग्रेस किती थर्ड क्लास लेवलला जाऊ शकतं, काँग्रेसचा अजेंडा कसा आहे, तुम्ही सर्वांनी आता ऐकलं झालं. तुम्हाला यावर कळत असेल की rahul gandhi नेहमी पाकिस्तानची बाजू का घेतात, rahul gandhi नेहमी भारताला हरल्यासारखं का बघतात, rahul gandhi नेमकं सांगायचा प्रयत्न का करतात की तुमचे भारताचे किती राफेल उडाले, किती लोक मेले. कारण त्याला फक्त भारताला हारताना बघायचं आहे, त्याला भारताना जिंकताना बघायचं नाही. कारण पाकिस्तान उराडे बडोबडो सांगत आहे की भारतानं आमची वाट लावली, पण हे rahul gandhi मान्य करायला तयार नाही. कारण काय, ह्याची जी मानसिकता आहे, जी बौद्धिक पातळी आहे त्या लेवलची आहे आणि हे सगळे लोक जे आहेत हे लोक सुद्धा मित्रांनो त्याच लेवलचे आहे, हे यातून स्पष्ट होतं. आमीर खाननं उशिरा का होईना पण ह्या राहुल नावाच्या गांधीला एक्सपोज नक्कीच केलंय आणि काँग्रेसलाही या ठिकाणी आमीर खाननं एक्सपोज 100 नाही 101% केलंय, त्यांना उघडं नागडं पाडलंय आपल्याला असं म्हणता येईल. तुमचं मत काय नक्कीच व्यक्त, हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.